मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी शहरातील भैरवनाथ सोसायटीजवळ आश्रय बहुउद्देशीय संस्था संचलित आनंदवन व्यसनमुक्ती उपचार व पुनर्वसन केंद्राचे भव्य उद्घाटन तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. या व्यसनमुक्ती केंद्रात विविध व्यसनाच्या अधीन गेलेल्या नागरिकांवर उपचार करून त्यांना ग्रासलेल्या व्यसनापासून मुक्ती मिळवून देण्यात येणार आहे. आपण या समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने शहरातील काही तरुणांनी एकत्रित येत आश्रय बहुउद्देशीय संस्था संचलित आनंदवन व्यसनमुक्ती उपचार व पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून लोकसेवेच्या माध्यमातून व्यसनाने ग्रासलेल्या व्यक्तींची व्यसनमुक्ती करण्याच्या हेतूने या केंद्राची स्थापना केली असून मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, नगरसेवक शैलेश नाईक, बाळासाहेब उगले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून व फीत कापून या केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या आयोजकांच्या वतीने स्वागत करण्यात आले.
व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राचं सिन्नर इथे आज एक शुभ मुहूर्तावर आज उद्घाटन झालं आहे. मुहूर्त कोणता आहे याच्यापेक्षा एक चांगल्या कामाची सुरुवात आज इथं झालेली आहे. मी सर्व संचालकांचे मनापासून आभार मानतो आणि कमीत कमी लोक इथं यावेत ही भावना व्यक्त करतो, कारण समाजात आज व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, परंतु त्याच्यापासून मुक्ती मिळावी यासाठी स्वतः कोणी येत नाही, तर त्यांचे आप्त, स्वकीय, नातेवाईक, मित्र हे त्यांना त्रास होऊ नये, त्यांचं आयुष्य सुखकर जावं म्हणून व्यसनमुक्ती केंद्रापर्यंत त्यांना आणून सोडतात. त्यांची काळजी घेण्यासाठी इथं सर्व टीम तत्पर आहे. पाटील सर आणि त्यांचे सर्व सहकारी, प्रकाश भाऊ, हे सर्वजण या कामात तज्ज्ञ आहेत. मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे ह्या व्यसनमुक्ती केंद्राचा लाभ ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की आपलं कोणीतरी व्यसनाधीनतेत गर्क झालेलं आहे, त्याला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी हे व्यसनमुक्ती केंद्र काम करील आणि त्याच्यासाठी मी या सर्व आनंदवन टीमला शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगलं उत्तम आयुरारोग्य आणि परमेश्वर त्यांना हे देवकार्य करण्याची ताकद परिपूर्णपणे देव ही प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी या केंद्रात विविध जिल्ह्यातून आलेल्या व्यक्तींनी आपले अनुभव एस एन समोर मांडले.
मी प्रमोद एक दारोडा. मी बुलढाणासारख्या साडेतीनशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या दूरच्या ठिकाणाहून या आनंदवन व्यसनमुक्ती केंद्राच्या विषयीच्या माहिती मिळाल्यामुळं आणि त्याच्याविषयी खूप चांगली माहिती मिळाल्यामुळं मी इथं आलो. जे समाजामध्ये लोक आज शंभर टक्के दारू आधेमध्ये कधे पितात त्यांच्यापैकी साधारणतः अठरा ते एकोणीस टक्के लोकांना हा व्यसनमुक्तीचा आजार होऊ शकतो. बाकीचे लोक तर सोशल ड्रिंकर म्हणून राहत असतात, त्यांना काही जास्तीचा परिणाम होत नाही, अधूनमधून ते दारू पितात आणि सोडून देतात, समाजाची त्यांना मान्यता मिळते, त्यांना दारुडा असं म्हटलं जात नाही. पण अठरा ते एकोणीस टक्के जे माझ्यासारखे लोक असतात त्यांच्या मेंदू मेंदूमध्ये गाबा नावाचं एक केंद्र असतं. त्या केंद्रामधून जे रेज ॲक्टिवेट होतात, जे सिक्रिशन होतं एन्झाईमचं, त्या एन्झाईमच्या सिक्रिशनमुळं आम्हाला एकदा चालू चालू केलेली दारू ही थांबवता येत नाही. सकाळ झाली की दुपार डिमांड करतं, दुपार झाली की संध्याकाळी शरीर अल्कोहोलचं डिमांड करतं, संध्याकाळ झाली की रात्री परत प्यावीशीच वाटते. तर हे असे जे माझ्यासारखे दुर्दैवी अठरा ते एकोणीस टक्क्यामध्ये सापडलेले दारुडे आहेत त्यांच्यासाठी काय? कारण ही गोष्ट सुरुवातीला कधी लक्षातच येत नसते. जेव्हा लक्षात येते तेव्हा फार उशीर झालेला असतो आणि त्यासाठी व्यसनमुक्ती केंद्राची गरज निर्माण होते. श्री वैभव पाटील आणि श्री भूषण दवंगे या जोडगोळीने मोठ्या अनुभवातून हा पैजेचा विडा किंवा सतीचं वाण हाती घेतला आहे की सिन्नर तालुक्यातील पूर्ण जनता ही व्यसनमुक्त झाली पाहिजे. ते यामध्ये धंदेवाईकरित्या तसेच समाज ऋणातून मुक्त होण्यातही यशस्वी होणार आहेत हे नक्कीच.
सदरील आनंदवन व्यसनमुक्ती उपचार व पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून व्यसनाधीन व्यक्तींनी व्यसनापासून दूर व्हावे यासाठी doctor Abhijit Sadgir, doctor Jyoti Ugale, doctor Sagar Sadgir प्रयत्नशील असून या केंद्राचा गरजूंनी लाभ घेण्याचे आवाहन केंद्राचे वैभव पाटील, भूषण दवंगे, प्रकाश गोरे, जयप्रकाश दळवी आदींनी केले. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह कृष्णा जाधव.
आज येथे आनंदवन व्यसनमुक्ती केंद्र या उद्घाटन प्रसंगी आपण इथे सर्व जमलोय. माननीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार रामराव राजाभाऊ इथे उपस्थित होते. तसेच त्यांच्याबरोबर प्रमोदजी चोथवे, शैलेशजी नाईक, बाळासाहेब उगले, त्याच्यानंतर किरणजी डगळे प्रथम नागरिक नगराध्यक्ष उपस्थित होते. भूषण भाऊंनी हा अतिशय वेगळा आगळा उपक्रम चालू केलेला आहे. याच्यातून ज्या लोकांना मानसिक व्याधी झालेली आहे व्यसनाधीनतेमुळे, पण ह्या केंद्रात आल्यानंतर निश्चितच त्यांचं त्यांनी हरवलेलं भूषण आणि वैभव त्यांना इथून नंतर मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचे जीवन याच्यानंतर एकदम प्रकाशमान होईल याची मला गॅरंटी आहे.
नमस्कार, मी वैभव पाटील, संचालक समुपदेशक, आनंदवन व्यसनमुक्ती केंद्र. मी माझे सहकारी प्रकाश गोरे, भूषण दवंगे आणि दळवी यांच्यासोबत हे व्यसनमुक्ती केंद्र चालू करत आहे. या व्यसनमुक्ती केंद्रात डॉक्टर्स म्हणून doctor Sadgir, M D medicine, सिन्नरचे नामचीन डॉक्टर आहेत, ते पेशंटचे मेडिकल साईड सांभाळणार आहेत. डॉक्टर सांगळे मॅडम सांगळे मॅडम या सायकेट्रिस्ट आहेत, त्या मानसोपचार करणार आहेत. आम्ही समुपदेशन करणार आहे. दारू अतिरेकी मद्यपान हा एक घातक आजार आहे, कुटुंबाला आणि समाजाला उद्ध्वस्त करणारा आजार आहे. त्या आजारावर उपचार शास्त्रीय पद्धतीने उपचार करण्यासाठी सिन्नर येथे आम्ही व्यसनमुक्ती केंद्र चालू करत.